पुऱ्या कपड्यावर जाऊ नका. हा आमच्या गावातील एक महत्त्वाचा उत्पादक घटक होता. बारा बलुतेदार, राजा आणि खोत यांना धान्य पुरवण्याचा महत्त्वाचं काम तो करीत असे. म्हणजेच ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पायाभूत घटक हा आमचा शेतकरी होता. ही जी पेटलेली चूल दिसते तिला कोकणी भाषेमध्ये पिरसा असे म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी घरामध्ये लायटर किंवा माचीस नव्हते. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तर इथले दोन तीन निखारे घेऊन चूल पेटवीत असे. जर हा विस्तव विझला तर घरामध्ये दोन गारगोट्या ठेवल्या असत, त्या एकमेकांवर घासून हा विस्तव करावा लागत असे. ती शेणाने सारवलेली टोपली आहे, तिला कणगी असे म्हणतात. तिचा वापर धान्य साठवण्यासाठी केला जातो. ही खोयणी आहे, हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. इथे वेलीने बांधून ती पाण्यात ठेवली जाते. तिची अंतर्गत रचना अशी आहे की आत गेलेला मासा परत बाहेर पडू शकत नाही. ती शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. हा पाळणा आम्ही शेतकऱ्याच्या घरी कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे. तर शेतकऱ्याच्या घरी दरवर्षी पाळणा हालत असे. प्रत्येक शेतकऱ्याला आठ ते.